महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
अभिनेत्री ऐश्वर्या राय नेहमीच तिच्या ग्लॅमरस लुकमुळे चर्चेत असते. देश विदेशातल्या अनेक फेस्टिवल्समध्ये ऐश्वर्याची ड्रेसिंग स्टाईल अनेकांना भुरळ घालत असते. ऐश्वर्यासोबत तिची मुलगी आराध्या सुद्धा आता पापाराझी आणि फॅन्सच्या चर्चेत असते. आपल्या हेअरस्टाईल आणि पोशाखामुळे नेहमी चर्चेत असणारी आराध्या आता एका वेगळ्या कारणासाठी चर्चेत आहे. सेलिब्रिटींच्या आयुष्यात कायदेशीर लढाया नवीन नाहीयेत. आराध्या ही सध्या त्याचा अनुभव घेते. aradhya bachchan उच्च न्यायालयात पोहोचली आहे. तिनं कोर्टात एक याचिका दाखल केली आहे. काय आहे तिचं म्हणणं, नेमक्या कोणत्या कारणासाठी ती न्यायालयात पोहोचली आहे, पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी अश्विता इंगळे आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. मिळालेल्या माहितीनुसार ऐश्वर्या राय आणि abhishek bachchan यांची मुलगी आराध्या बच्चनने दिल्ली उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली आहे. 2023 मध्ये आराध्याने काही युट्यूब चॅनल्स विरुद्ध दिल्ली उच्च न्यायालयात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर न्यायालयाने गुगलला हे चॅनल चालवणाऱ्यांची माहिती देण्याचं आणि असे व्हिडिओ काढून टाकण्याचे आदेशही दिले होते. पण त्या चॅनल्सवर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे आराध्या पुन्हा कोर्टात पोहोचली आहे. बार आणि बेंचच्या मते हे चॅनल अशा बातम्या चालवत होतं की आराध्याची तब्येत खूप खराब आहे. त्यापैकी एकाने युट्यूबवर जाऊन दावा केला की आराध्याचं निधन झालंय. तर काही इतर व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की आराध्याची तब्येत खराब आहे आणि बच्चन कुटुंब त्याबद्दल काहीही करत नाही. यापूर्वी आराध्यानं केलेल्या तक्रारीनुसार सुरुवातीला एक खटलाही दाखल केला होता. दाखल केलेल्या पहिल्या खटल्यात असं म्हटलं होतं की आराध्या आणि तिच्या कुटुंबातील सदस्यांचे फोटो मॉर्फ करून त्याचा गैरवापर करण्यात आलाय. असे व्हिडिओ प्रसिद्ध करणारे लोक बच्चन कुटुंबाबद्दल खोट्या बातम्या पसरवून पैसे कमवत आहेत. तक्रारीत युट्यूब चॅनल्स व्यतिरिक्त गुगल आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या तक्रार कक्षाचेही नाव आहे. तक्रारीत असं म्हटलं होतं की 10 युट्यूब चॅनल्सनी त्यांचे सर्व व्हिडिओ अनलिस्ट करून डिॲक्टिव्हेट करावेत. 20 एप्रिल 2023 रोजी दिल्ली उच्च न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली. न्यायमूर्ती सी हरिशंकर यांच्या खंडपीठानं या प्रकरणाची सुनावणी केली होती. न्यायालयात aradhya आणि abhishek bachchan यांची बाजू ज्येष्ठ वकील तयान कृष्णन मांडत होते. युट्यूब म्हणजेच पर्यायानं गुगलच्या वतीनं अधिवक्ता ममता राणी उपस्थित होत्या. बार अँड बेंचमध्ये प्रकाशित झालेल्या वृत्तानुसार न्यायालयानं युट्यूबवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. योग्य माहिती देणं ही तुमची जबाबदारी आहे. अशा प्रकरणांसाठी कोणतीही धोरणं का नाहीत? न्यायालयाने युट्यूब व्हिडिओंवर आक्षेप व्यक्त केला आणि म्हटलं की प्रत्येक मुलाला सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे. अशा बनावट बातम्या थांबवणं ही युट्यूबची जबाबदारी आहे. न्यायालयानं पुढे म्हटलं की तुम्ही चुकीची माहिती पसरवण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देत आहात. अशा प्रकारे चालू राहिलं तर उद्या टाइम्स ऑफ इंडिया देखील म्हणेल की आम्ही फक्त शाई आणि कागद देत आहोत, त्या कागदावर कोणीही काहीही लिहू शकतं. तुम्ही एक प्लॅटफॉर्म देत आहात, त्यावर बनावट बातम्या पसरवल्या जात आहेत. हे कसं सहन केलं जाऊ शकतं? जर तुम्ही यातून पैसे कमवत असाल तर तुमची नैतिक जबाबदारी देखील आहे.
युट्यूबने आपली बाजू मांडताना म्हटलं होतं की ते या चॅनल चालवणाऱ्या सर्व लोकांबद्दल योग्य माहिती देईल. तसेच ज्या व्हिडिओ विरुद्ध तक्रारी करण्यात आल्या आहेत ते लिस्टमधून काढूनही टाकले जातील. आपला आदेश देताना न्यायालयानं सर्व व्हिडिओ ब्लॉक करावेत असं म्हटलं होतं. तसेच हे चॅनल भविष्यात कधीही असे व्हिडिओ बनवणार नाहीत याची काळजी घ्यावी असंही म्हटलं आहे. आदेशानुसार हे निर्णय एका आठवड्याच्या आत लागू केले पाहिजेत, पण तसं झालेलं नाही. आराध्यानं पुन्हा तक्रार केली. या प्रकरणाची सुनावणी आता 17 मार्च रोजी होईल. सेलिब्रिटींचं आयुष्य सोपं नसतं असं म्हणतात ते काही खोटं नाही. यापूर्वीही अनेक कलाकारांना अशा खोट्या आणि मॉर्फ केलेल्या व्हिडिओतून मनस्ताप सहन करावा लागला होता. काहीच दिवसांपूर्वी अभिनेत्री रश्मिका मंदानाचा एक मॉर्फ केलेला व्हिडिओ शेअर केला. AI आणि वाढत्या सोशल मीडियाचा चुकीचा वापर कित्येकांना निष्कारण मनस्ताप देणारा ठरत आहे. यावर गाईडलाईन्स निर्माण होणं गरजेचं बनलंय. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा Maharashtra Dinman.